नमस्कार मित्रांनो, आपण वाढीव टप्प्यासाठी गेले वर्षभर प्रयत्न करत आहोत. त्या अनुषंगानं जूनपासून आपण आंदोलनाला सुरुवात केली. आंदोलन संपूर्ण राज्यभर चालू होतं. आस्ते आस्ते ह्या आंदोलनाची धग आपण मुंबईत एकवटली आणि सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून मुंबई या ठिकाणी वाढीव टप्प्यासाठी आंदोलन अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्वांच्या सहकार्यानं यशस्वी केलं. या आंदोलनाचा परिणाम म्हणून मंत्रिमंडळाच्या बैठकीत दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीत आपल्या वाढीव टप्प्याचा निर्णय झाला आणि त्याबाबतचा शासनादेश चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आपणास मिळालेला आहे. या लढ्याचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. पण या वाढलेला टप्पा आपल्याला मार्चपूर्वी मिळणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं आम्ही वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि पाठपुरावा करत असताना आपल्याला अपेक्षा होती की नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात आपल्या वाढीव टप्प्याबाबत तरतूद होईल. आता ही तरतूद झालेली आहे का नाही आहे याबाबत अनेकांच्या मनात संभ्रमावस्था आहे. जरी ही संभ्रमावस्था असली तर आपल्याला हा वाढीव टप्पा मार्चपूर्वी आपल्या खात्यावर जमा करून घ्यायचा आहे आणि मग त्या दृष्टीनं आपल्याला काय करता येऊ शकेल या दृष्टीनं मी आपणासमोर एक कार्यक्रम, कृती कार्यक्रम सादर करीत आहोत. याची सुरुवात आम्ही कोल्हापुरातून करत आहोत. कोल्हापुरात मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबरला ला आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक धरणं आंदोलन सुरू करत आहोत. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या समोर एक समस्या आहे की आपला हा वाढीव टप्पा कधी मिळेल, कोणत्या पगारात मिळेल. या अनुषंगानं सांगत असताना आपलं डिसेंबर पेड इन जानेवारीचं पगार बिल ऑलरेडी जमा झालेलं आहे. त्याच्यामुळे जानेवारी महिन्यात आपल्याला हा पगार मिळणार नाही, हे त्रिकालबाधित सत्य. आता याच्या पुढं राहिलेत ते फक्त आपली दोन पगार बिलं, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पेड फेब्रुवारी किंवा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पेड मार्च पंचवीस, ह्या दोन बिलातच आपल्याला हा वाढीव टप्प्याचा पगार मिळवणं गरजेचं. आणि मग या अनुषंगानं काय करता येऊ शकेल, नियोजन काय असावं. आपल्याकडे तर दोनच महिने बाकी आहेत. जर दोन महिन्यात आपल्याला मार्चपर्यंत आपल्या खात्यावर भले वाढीव टप्प्याचा एक पगार जरी मिळाला तर आपल्याला हा वाढीव टप्प्याचा लाभ एरियर्स मागं पुढं मिळू शकते. पण जर हा टप्प्याचा फरक किंवा टप्प वाढीव टप्प्यानं एकही बिल मार्चपर्यंत जमा नाही झालं तर ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणीसला आपला एकोणीस महिन्याचा पगार बुडला तो दगा तो दगा आपल्याला होऊ शकतोय. आपल्याला अर्थसंकल्प अधिवेशनात समजा तरतूद झाली आणि मार्चला ऐवजी शासनानं जर एक एप्रिलपासून वाढीव टप्प्याचा निर्णय घेतला तर आपल्याला अतिशय मोठा दगा होऊ शकतोय आणि आपण हा जो अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला यशस्वी लढा आपल्याला या लढ्याला गालबोट लागू शकतो. आणि म्हणून आपला एकच प्रयत्न पाहिजे, भले महाराष्ट्रातल्या एक दोन शाळेत नाही, मग ती प्राथमिक असो, माध्यमिक असो किंवा उच्च माध्यमिक असो, किमान त्यांच्या खात्यावर वाढीव टप्प्याचं एक बिल जमा होणं गरजेचं. आता यासाठी काय करू शकतोय आपण, तर आपल्याला पुन्हा प्रशासकीय पाठपुरावा करत असतानाच कुठंतरी आंदोलनाचा मार्ग आपल्याला स्वीकारावा लागणार. आणि त्यासाठी जर आपण बघितलं बारकाव्यानं, जर आपण चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय वाचला असेल तर त्याच्यात स्पष्ट सांगितलंय की आपल्याला वेगळ्या तरतुदीची गरज नाही आहे. त्याच पद्धतीनं हिवाळी अधिवेशनामध्ये जे आपल्या वेगवेगळ्या हेडला तरतूद आहे, या तरतुदीचा जर आपण बारकाव्यानं अभ्यास केला तर आपल्याला आहे ह्या तरतुदीत वाढीव टप्प्याचा पगार मिळू शकतोय. फक्त या ठिकाणी आता महत्त्वाची भूमिका आहे ती प्रशासनाची. मंत्रिमंडळानं निर्णय घेतलेला आहे, त्याबाबतचा शासन आदेश निघालेला आहे आणि या आदेशात पहिली अट आहे ती म्हणजे आपल्या चोवीस पंचवीसच्या संच मान्यता होणं गरजेचे. प्राथमिक माध्यमिकच्या संच मान्यता एन I C मार्फत संपूर्ण राज्याच्या एकाच वेळी होऊ शकतात. त्यासाठी प्राथमिक माध्यमिक शिक्षक संघटनांनी पुणे या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं. राहिला उच्च माध्यमिकचा प्रश्न, तर उच्च माध्यमिकच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यता अनेक विभागात ऑफलाईन पद्धतीनं झालेले आहेत. अनेक शाळांना या संच मान्यतेच्या प्रती मिळालेल्या आहेत. म्हणजेच जी शासनाची पहिली अट होती दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यता होणं गरजेचे आहेत, हा जवळपास राज्यातल्या साठ ते सत्तर टक्के उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता झालेल्या आहेत. म्हणजे पहिली अट आपण पूर्ण केलेली. दुसरी अट आपल्याला आहे की ज्या शाळांच्या संच मान्यता चोवीस पंचवीस झालेल्या आहेत त्यांना संबंधित अधिकाऱ्यांनी वाढीव टप्प्याची पत्र देणं गरजेचे. आज आपण बघितलं तर कोल्हापूर जिल्ह्यात मान्य शिक्षण अधिकाऱ्यांनी एका शाळेला वाढीव टप्प्याचं पत्र दिलेलं आहे. लातूर विभागात उच्च माध्यमिकची वाढीव टप्प्याचे आदेश निर्गमित झाल्याचं समजतंय. आणि म्हणून माझी सर्व उच्च माध्यमिक शिक्षक बांधवांना नम्र विनंती आहे की आपला आता मूळ प्रश्न जो आहे वाढीव टप्पा मिळवण्याच्या दृष्टीनं एक संच मान्यता पूर्ण करून घेणं, ती संच मान्यता झालेली आहे. फक्त आता आपल्याला मान्य शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडून वाढीव टप्प्याचे आदेश मिळवणं आणि त्या पद्धतीनं संबंधित वेतन पथकाला यांची बिलं करण्याचा आदेश निर्गमित करणं आणि याच्यासाठीच आपल्याला पुन्हा रस्त्यावरचे आंदोलन करावं लागणार.
त्यासाठी मी आपणासमोर एक कृती आराखडा किंवा नियोजन सादर करत आहे. याबाबत आपण प्रत्येकानं विचार करावा. जर विषय पटला, योग्य वाटला तर त्या पद्धतीनं कृती करावी, हीच राज्यातील सर्व शिक्षक बांधवांना नम्र विनंती करतो. आपण डिसेंबर आता संपत आलेला आहे. आम्ही चोवीस तारखेला कोल्हापुरात एक दिवसाचं धरणं आंदोलन करत आहोत. याच पद्धतीनं राज्यातल्या सर्व उच्च माध्यमिक शिक्षकांनी आपापल्या उपसंचालक कार्यालयापुढे एक दिवसाचं धरणं आंदोलन करावं आणि त्यांना इशारा द्यावा की आम्हाला या महिना अखेर किंवा जानेवारीच्या पाच तारखेपर्यंत संच मान्यता झालेल्या आहेत. दहा चौदा ऑक्टोबरच्या शासन निर्णयानुसार आम्हाला तात्काळ वाढीव टप्प्याचे आदेश मिळावेत आणि त्या पद्धतीने आमची बिलं जमा करावी, जेणेकरून जानेवारीचा पगार आपला वाढीव टप्प्यानं जाऊ शकेल. समजा त्यांनी नाही दिलं तर आपल्याला जानेवारीच्या दहा तारखेच्या दरम्यान दुसरं आंदोलन आपल्याला लाक्षणिक उपोषणाचं घ्यावं लागेल आणि त्यावर आपल्याला इशारा द्यावा लागेल. जर आमची जानेवारी किंवा फेब्रुवारीची पगार बिलं वाढीव टप्प्यानं न घेतल्यास येणाऱ्या बोर्ड परीक्षेला नाही इलाज असतो, आम्हाला बहिष्काराचं हत्यार पुन्हा उपसावं लागेल. जेणेकरून आपलं बोर्ड परीक्षा अकरा फेब्रुवारीपासून ज्युनियरची चालू होत आहे आणि त्यापूर्वी आपल्याला पुन्हा जर आपल्याला दहा जानेवारीपर्यंत नाही झालं तर पुन्हा एक सामुदायिक आंदोलन मान्य शिक्षण शिक्षण संचालक आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी एक दिवसाचं आंदोलन घेऊन आपल्याला पुन्हा गंभीर इशारा द्यावा लागेल, जेणेकरून आपल्याला आपले आदेश प्राप्त होऊ शकते. त्याचबरोबर प्राथमिक माध्यमिकचे सुद्धा एन I सीकडून संच मान्यता होऊ शकते. समजा पंधरा जानेवारीपर्यंत आपल्याला जर नाही झालं तर पुन्हा आपल्याला साधारणतः वीस ते पंचवीस जानेवारीच्या दरम्यान आपापल्या विभागीय बोर्ड कार्यालयापुढं आमची जोपर्यंत वाढीव टप्प्याची पगार बिलं स्वीकारली जात नाही आहेत तोपर्यंत आमचा बोर्ड परीक्षा कामकाजावर, खास करून मूल्यांकनाच्या कामकाजावर बहिष्कार राहील. या पद्धतीचा इशारा देऊन जर आपण टप्प्याटप्प्यानं जानेवारी महिन्यात दोन तीन आंदोलन घेतलीत, राज्यभर आंदोलनाचं रान पेटवलं आणि या पद्धतीनं आपण जर कार्यवाही केली तर निश्चितच आपली फेब्रुवारी पेड इन मार्चची पगार बिलं वाढीव टप्प्यानं जाऊ शकतील आणि मार्च अखेर आपल्या खात्यावर वाढीव टप्प्याचा वेतन जमा होऊ शकेल. राहता राहिला प्रश्न जून चोवीसपासून ॲरियरचा. जर आपल्याला एक बिल जरी या महिन्या या वर्षाअखेर आर्थिक वर्षाअखेर मिळालं तर आपला मागील फरकसुद्धा मिळू शकतोय. भले तो आजचा उद्या मार्चला मिळेल, फेब्रुवारीला मिळेल किंवा एप्रिलला मिळेल, पण आपला आता ध्येय एकच पाहिजे की शासनाच्या चोवीस चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन आदेशानुसार किमान एक बिल वाढीव टप्प्यानं आपल्या खात्यावर जमा करून घेणं आणि त्यासाठी संपूर्ण राज्याला, राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक सर्व शिक्षकांना, सर्व शिक्षक संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना मी कळकळीची विनंती करत आहोत की मित्रांनो, जागा व्हा.
रात्र वैरायची आहे, अन्यथा पुन्हा आपल्याला दोन हजार एकोणीससारखा दगाफटका होऊ शकतोय. शासन आज बहुमतानं निवडून आलेलं आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिलंच अधिवेशन असेल की मंत्रिमंडळाचा विस्तार झाला पण बिन खात्याचे मंत्री होते आणि आपल्या शिक्षक आमदारांनी जे जे प्रश्न उपस्थित केले याला एकाही मंत्र्याचं उत्तर नाही, कारण का आपल्याला खात नियुक्त असा शिक्षण मंत्रीच नव्हता. आणि मग ह्याच पद्धतीनं जर शासनाची प्रवृत्ती राहिली तर पुन्हा आपल्याला दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती होऊ शकते. ही जर टाळायची असेल तर आपण पुन्हा रस्त्यावर उतरून आंदोलन करावेत, हीच माझी नम्र विनंती आहे. आणि किमान फेब्रुवारी पेड इन मार्च पगार बिल आपण वाढीव टप्प्यानं खात्यावर जमा करून घेऊया. याबाबत सर्वांनी जागं व्हावं आणि आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा ही कळकळीची नम्र विनंती.